तर गाईज, आता आम्ही आई बाबा, आता मी म्हणते म्हणजे आता आई बाबा आले आणि माझं स्टडी चालू होतं आणि मम्मा काम करतात. आणि विहानचं बघा, बॅक कॅमेराने दाखवते. मी अभ्यास करते ना तसं हा पण शिकायला लागला माझ्याकडनं. म्हणजे उद्या आम्हाला एकच बॅग आहे, म्हणजे उद्या बॅग डेज आहे. म्हणजे मला माहीत नाही काय आहे, पण
उद्या बॅगलेस डे, म्हणजे बॅग घेऊन जायचं नाही उद्या.
बॅग घेऊन जायचं नाही. फक्त आर्ट अँड क्राफ्ट म्हणजे आर्ट बनवायचे, म्हणजे ड्रॉइंग काढायचे, मला माहीत नाही काय आहे. आणि कंपोस्ट इरेजर, स्केच पेन आणि हे बुक, पेपर पेपर आणि पेपर पेपर ड्रॉइंगचं सामान.
ड्रॉइंगचं सामान.
मला काय नाही माहीत, एवढं काय नाही आहे. मम्मा उद्या भरेल ना तेव्हा दिसेल.
हा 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 तू काय
आणि आता विहान काय करतोय सांगते आणि माझा अभ्यास पण दाखवतोय तुम्हाला. आणि विहान गाण्याची पण प्रॅक्टिस करतोय आणि माझा अभ्यास मला सगळं ब क्यूब्स असं ढग म्हणजे जोकर असं सगळं पाठ आहे. चला पहिला विहानचं. विहान, तू काय काढतोय?
cutesiya.
गाडी. आ, छान आहे. दाखव गाईज लोकांना.
आपल्या युट्यूब फॅमिली, इन्स्टा फॅमिली.
हे बघा किती छान काढले. हे आतून मामाने काढले आणि विहानने सगळं गोल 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 काढून ठेवलंय. हे बघा, क्लाउड, जोकर, जोकर नंतर स्कर्ट, क्यूब्स हे आहे C U B cubes, frock, crow, frock आणि क्रॉ. हे बघा फ्रॉक, हे फ्रॉक, हे काय नेक, कुलूप, कुलूप, कुल
कुलूप नाही, लॉक.
लॉक, लॉक, किंग, किटली, केक, किकन किकुंबर. किकुंबर म्हणजे आपले किकुंबर म्हणजे काकडी, काकडी, किकुंबर म्हणजे काकडी. स्पेलिंग मोठी दिसते, आपण जोडायचं सोपं आहे. हे सगळं मला आता पाठ झालं, उद्या एक्झाममध्ये मला येईल. मला वाटतं सगळं करेक्ट पाहिजे मला. तर चला अजून काय होतं बघूया. तू काय करतो? अभि करतो तू? हा, अभि करतो विहान, अभि करतो तो.
यस यस म्हण मला, यस.
ह्याचा मूड नाही आज. तर तुम्हाला दाखवते. हे बघा, आज फादर्स डे आहे. फादर्स तेच आहे की मग इथं ठेवलं नाही म्हणजे फादर्स डे.
हा हा म्हण काय आणि कोण कोण आहेत सांग.
हे बघा,
आजी आजोबा म्हणायचं.
कोण कोण कोणा कोणाचे आहेत सांग.
हे गर्ल आहेत का बॉय आहेत बाबा?
आजोबा आहेत आमचं.
मला माहिती आहे कोणाचे पप्पा नाही.
हा सांग सांग.
बघा, आई आईचे पप्पा आणि बाबाचे पप्पा हे दोन्ही आज ठेवलेत आणि उद्या आता काय होते बघूया. आणि
सरळ धर की.
असं नाही म्हणायचं.
उद्या नाही, आता जेवल्यावर तुम्हाला पूजा.
पूजा करत के जे करायची आता.
आत्ता कोण पूजा करते बाबा?
आता नाही.
सकाळीच केले पूजा ह्याची.
पूजा सकाळी केली म्हण की मग.
आणि चला आता मम्माचं काही सूर्य दाखवते. खरं तर ती भाजी
हे माझ्याकडे
जा जा हा जा.
बनवतीये. काय इकडे हसत बसलाय बघा काय पण.
मम्माच होते का नाही बघायचं असं म्हण.
हे बघा मम्मा, ए मम्मा काय करतेस? माझा ब्लॉग आहे, माझा ब्लॉग आहे.
भेंडी धुतली.
भेंडी धुतली उद्यासाठी का आत्तासाठी?
आता चिरून चिरून ठेवते.
उद्यासाठी का आत्तासाठी?
आतासाठी झाली भाजी, हे उद्यासाठी तयारी चालू आहे.
माझ्यासाठी का?
तुझ्यासाठी पण, सगळ्यांसाठी पण.
उद्या भेंडी देणारच ना, तर छोट्या टिफिनला पण नुसती भेंडी दे, अशीच पुण्य खाते. ठीक आहे.
हम्म.
हे बघा माझ्या आवडीची भेंडी, मी अशी पण खाऊ शकते. म्हणजे अशी नाही, कट करून भाजी झाल्यावर अशीच खाऊ शकते. तयारी करून ठेवायला लागल्या. तर इकडं बघा, हे जरा छोटं पडत होतं ना, तर हे आता कसं दाखवू. हां, हे जरा छोटं पडत होतं ना, म्हणून इथं एक डेकोरेशन केलं होतं ना, म्हणून इथं ठेवलं.
छोटं नाही,
हे बघा,
छोटं नाही ग, विहानची हाईट पोचत नाही तिथं म्हणून.
विहानची हाईट पोचत नाही आणि सारखं विहान चेअर उघडत होता ना, तर हे इकडं हा
कॅमेरा बघ सिया तुझा कॅमेरा बघ, काय दिसतंय तुला कॅमेरा? भिंत दिसायला.
हे बघा, आता बॅग ठेवल्या तर.
माझे पप्पा कुठे आहेत?
हे बघ, ही माझे पप्पा.
हम्म.